आज आपण बघणार आहोत स्पेशल पोलीस भरती ग्रंथ गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी याच्या एकूण शहाण्णव प्रश्नपत्रिका. नवीन आवृत्ती तिसरी आवृत्ती दोन हजार पंचवीसची आलेली आहे. आपण बघतच आहोत पुस्तक. लेखक आहेत, संपादक आहेत सचिन राजाराम ढवळे, सहलेखक आहेत कोमल दिलीप दरुरे. पुस्तकात काय काय ते आपण बघणार आहोत. पुस्तकाची किंमत काय तेही बघणार आहोत. अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी स्पेशल पोलीस भरतीसाठी काढलेला आहे. बेसिक प्लस सराव plus M P Y Q या पुस्तकात दिलेले आहेत. पोलीस भरती लेखी परीक्षेत अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असं पुस्तक आहे. या पुस्तकाच्या वैशिष्ट्यामध्ये दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या महाराष्ट्र पोलीस शिपाई, पोलीस वाहन चालक, लोहमार्ग पोलीस शिपाई, बँड्समन पोलीस शिपाई, कारागृह पोलीस शिपाई आणि राज्य राखीव दल पोलीस बल म्हणजेच एस आर पी एफ अशा एकूण शहाण्णव प्रश्नपत्रिकेमधील अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणीच्या सर्व प्रश्नपत्रिकांचा समावेश या पुस्तकात केलेला आहे. घटकनिहाय वर्गीकृत सराव प्रश्नसंच विश्लेषणासह या पुस्तकात दिलेले आहे. शॉर्टकट ट्रिक्स आहेत. दोन हजार चोवीस मधील प्रश्नपत्रिकेमधील प्रश्नांची बदलती कठीण पातळी भेदण्यासाठी अचूक मांडणी केलेली आहे या पुस्तकाची. पुस्तकाची किंमत तुम्हाला मी सांगतो सहाशे तीस रुपये आहे. या पुस्तकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद.